ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली उमेदवारीचा डाव पलटण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. सातारा काँग्रेसकडे तर सांगली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांना सोडण्याची चर्चा. सांगली लोकसभेवरून अजूनही महाविकास आघाडीत निर्णय होताना दिसून येत नाही, तर आता सांगलीचा उमेदवारीचा डाव पलटण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
राष्ट्रवादीची साताऱ्याची जागा काँग्रेसकडे तर सांगलीची जागा काँग्रेसने राष्ट्रवादीला सोडावी अशा प्रस्तावाच्या चर्चा होत असून काँग्रेसमधून पृथ्वीराज चव्हाण यांचे नाव जवळपास निश्चित झाल्याची सूत्रांची माहिती आहे. तर राज्यात मैत्रीपूर्ण लढत होणार नाही असे पृथ्वीराज चव्हाण यांनी वक्तव्य केलं. सांगलीच्या जागेसंदर्भात अजूनही तारीख पे तारीख असंच चालू असून सांगलीचा निर्णय आता चार एप्रिलवर गेला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.